श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर परिसरात प्राचीन काळापासून अनेक ऋषीमुनींची तपोभूमी राहिलेली आहे. भगवान चंद्रदेव यांनी सर्वप्रथम पापमुक्ती मिळावी म्हणून या क्षेत्री प्रचंड तप केले. तेव्हापासूनच अनेक ऋषीमुनींचे आणि सप्त ऋषींच्या या पावनभूमीत ऋषीपंचमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज ऋषीपंचमी असल्यामुळे चांदवड तालुक्यातील असंख्य महिलांनी यावेळी उपस्थिती लावली. यावेळी चंद्रेश्वर गडावरील स्वामी दयानंदजी महाराज प्रथम चंद्रेश्वर बाबा आणि स्वामी विद्यानंदपुरीजी महाराज द्वितीय चंद्रेश्वर बाबा यांच्या समाधीबरोबरच अनेक समाधीस्थळांचे महिलांच्या वतीने पूजन करण्यात आले. यावेळी स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनात चंद्रेश्वर भक्त परिवाराच्या सदस्यांनी व्यवस्थापन कार्यात सहभागी होत मदतकार्य केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.